भाजप हा पक्ष कोणतीच गोष्ट विनाकारण करत नाही. भाजपाच्या प्रत्येक कृतीमागे, प्रत्येक वाक्यामागे, प्रत्येक दौऱ्यामागे खूप काही दडलेलं असतं. त्यातच भाजपचे चाणक्य समजले जाणारे अमित शहा मुंबईत येऊन कार्यकर्त्यांना स्वबळाचा कानमंत्र देतात आणि राज्याच्या राजकारणात खळबळ माजते. मग चर्चांना उधाण येतं की अमित शहा बोलतायत म्हणजे यामागे नक्कीच काहीतरी मोठं कारण असणार. महाराष्ट्रात युतीमध्ये सरकार असताना अमित शहा स्वबळाचा नारा का देऊन गेले? अमित शहांना मित्रपक्ष नकोसे झालेत का? येणाऱ्या महापालिका निवडणुकांसाठी भाजपाचा नेमका गेम प्लॅन काय? जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ओंकार कोळपकर आणि आपण पाहताय Pure पॉलिटिक्स. महाराष्ट्रात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल वाजणार आहे. सर्वच पक्ष तयारीला लागलेत. गृहमंत्री अमित शहा यांनी नुकताच महाराष्ट्राचा 3 दिवसीय दौरा केलाय. या दौऱ्याच्या शेवटच्या दिवशी अमित शहा मुंबईत होते. मुंबईत भाजपाच्या कार्यकर्त्यांना संबोधित करताना अमित शहांनी एकला चलोरेचा नारा दिल्याचं बोललं जातंय आणि अमित शहांचा हाच नारा राज्याच्या राजकारणात भूकंप घडवून गेलाय. भाजपा, शिवसेना शिंदे गट, अजित पवारांची राष्ट्रवादी एकत्र असताना अमित शहांनी मुंबई महानगरपालिकेसाठी एकला चलोरेचा नारा का दिला, या मागचं कारण काय होतं, यावर चर्चा सुरू झाली आहे. ती कारणं आपण पाहूयात. सुप्रीम कोर्टाने महानगरपालिकांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिले. त्यानंतर सर्वात चर्चेचा विषय ठरली ती मुंबई महानगरपालिका. या मुंबई महानगरपालिकेच्या निमित्ताने एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं भाजपा आणि आपल्या मित्रपक्षांवर दबावतंत्र वापरायला सुरुवात केली आणि अनेक माध्यमांच्या माहितीनुसार एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं भाजपकडे तब्बल 100 पेक्षा जास्त जागांची मागणी केलेली आहे आणि शिंदे यांच्या मागणीमुळे भाजपाची अडचण झाल्याचं बोललं जातंय. कारण शिंदेंना जर 100 पेक्षा जास्त जागा दिल्यात तर अजित पवारांचीही मागणी वाढेल आणि अजित पवारही जास्तीच्या जागांची मागणी करू शकतात. अशा परिस्थितीत भाजपाच्या पदरी कमी जागा पडू शकतात. म्हणून शिंदे किंवा मित्रपक्षांना इशारा देण्यासाठी भाजपाने किंवा अमित शहांनी स्वबळाचा नारा दिला असू शकतो, अशा चर्चा सध्या राजकीय वर्तुळात आहेत. पण जर का समजा भाजपा, शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी हे स्वबळावर लढले आणि तिकडे महाविकास आघाडी सुद्धा वेगवेगळी लढली तर मात्र राजकीय समीकरण प्रचंड बदलू शकतात. आणि प्रत्येक पक्षाने जर का मुंबई महानगरपालिकेची निवडणूक स्वबळावर लढवली तर याचा थेट फायदा भाजपाला होऊ शकतो, असं अनेक राजकीय जाणकारांचं मत आहे. पण महायुती वेगवेगळी लढली आणि महाविकास आघाडी एकत्र लढली तर मात्र याचा थेट फायदा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला नक्की होऊ शकतो.
अमित शहांच्या या विधानामागचं अजून एक महत्वाचं कारण बोललं जातंय की भाजपा 2029 ची निवडणूक स्वबळावर लढण्याची तयारी करत आहे आणि 2029 साठीची खरी लिटमस टेस्ट जर कुठली असेल तर ती मुंबई महानगरपालिका आहे. म्हणून अमित शहांनी मुंबई महानगरपालिका स्वबळावर लढण्यासाठी तयार राहा असे आदेश भाजपाच्या मुंबईतल्या कार्यकर्त्यांना दिले असू शकतात, असा देखील एक सूर आहे. कारण विधानसभा निवडणुकांमध्ये भाजपाची ताकद मोठ्या प्रमाणात वाढलेली दिसून येते. आता अमित शहांचं हे विधान महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडवून गेलंय. भाजपा जर एकटी लढली तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनेक वेगवेगळी समीकरणं वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून आपल्याला पाहायला मिळू शकतात. तुम्हाला काय वाटतं, अमित शहांचा एकला चलोरेचा हा नारा भाजपाच्या कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी होता की मग एकनाथ शिंदेंना होता की अजित पवारांना? हे कमेंट करून नक्की सांगा आणि Pure पॉलिटिक्सला नक्की सबस्क्राईब करा.